होते ना, महाराज म्हणतात ते कीर्तन आहे. मग काय निरूप आजच्या अभंगाच्या द्वारे महाराज आपल्याला आग्रह करतात आपल्या जीवनामध्ये संतांचा समागम घडावा लाड सांगलीकर. पण तो कसा घडावा? संत समागम एखादी परी, एखाद्या परीनं का होईना आपल्या जीवनामध्ये संतांचा समागम घडावा. का हो महाराज, नाहीच्या जन्मामध्ये घडला मग? महाराज म्हणतात नाही घडला ना तर वासना तरी शिल्लक ठेवा. वासनेचा संग होयांत काळी अंतरी तपोबळी नाही मानवाचा जन्म मिळाला. महाराज म्हणतात कुत्र्याचा जरी जन्म मिळाला तरी तो भाग्यवान आहे, पण संतांच्या समागमाने. का हो महाराज, आमच्या जीवनामध्ये संतांचा समागम घडला, त्याची फलश्रुती काय आमच्या जीवनामध्ये? महाराज म्हणतात तेथे रामनाम होईल श्रवण, तिथे रामनामाचं श्रवण करायला मिळेल आम्हाला. घडेल भोजन उच्चिष्टाची. आता संतांच्या मुखातलं उच्चिष्ट म्हणजे काय आपण ते चिंतनात पाहणारच आहोत. थोडा आवाज कमी ठेवायचा, कमीच राहू. भोजन उच्चिष्टाची. पण तुकोबारायांचा आग्रह आहे, आपल्या भाग्याने जर संतांचा समागम मिळालाच ना, एक तर महाराज म्हणतात संतांच्या दारामध्ये दास व्हा, म्हणजे संतांच्या समागमामध्ये दास व्हा, संतांच्या समागमामध्ये दाशी व्हा, नाही तर रंक म्हणजे भिकारी व्हा. कामारी बटीक सेवेचा सेवक रंगतीत भली. का हो तुकाराम महाराज का आग्रह करतात की आमच्या जीवनामध्ये संतांचा समागम घडावा? त्याचं कारण श्री महाराज म्हणतात या विश्वातलं सगळं सुख दीपक बाबा संतांच्या समागमामध्ये आहे. शब्द दिला महाराजांनी, तुका म्हणे सर्व सर्वनाम शब्द वापरला, सुखत्या संगती आणि घडेल पंगती संताची. महाराज म्हणतात महाराज म्हणतात जीवनामध्ये जर संगत साधूची असेल ना तर पंगत सुद्धा गोड मिळेल, पण जीवनामध्ये संगत मंत्र्याची असेल लाड सावंगीकर तर पंगत ढाब्याचीच मिळेल. मग तुमच्या जीवनामध्ये ठरवा संगत कोणाची करायची. विठ्ठल विठ्ठल.